राज्यातील शेतकऱ्यांसाठी 10 सर्वात मोठे निर्णय, पीक विमा, अनुदान आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. शेतकरी बंधू भगिनींनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 1 डिसेंबरपासून पीक विमा सप्ताह सुरू झाला आहे. पीक विम्याची आवश्यक माहिती मिळवा आणि रब्बी पिकांचा विमा घ्या. ऑनलाईन पीक विमा नोंदणीसाठी pmfbygovernment.inला भेट द्या आणि तुमच्या पिकांचे संरक्षण करा. पीक विमा घ्या आणि सुरक्षित कवच मिळवा. पीक विमा सप्ताह 1 ते 7 डिसेंबरपर्यंत. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य किंमत मिळावी यासाठी केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत, ज्यामध्ये पामतेल आणि रिफाईंड तेलावरील आयात शुल्क 5.5% वरून 27.5% करण्यात आले आहे. याशिवाय कांद्यावरील निर्यात शुल्क 40% वरून 20%पर्यंत कमी करण्यात आले आहे आणि किमान निर्यात शुल्क MEP काढून टाकण्यात आले आहे. यासह बिगर बासमती तांदळावर किमान निर्यात शुल्क निश्चित करून शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली असल्याची माहिती या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री Shivraaj Chouhan यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान म्हटलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की PM किसान योजनेचा 19वा हप्ता आता केव्हा मिळणार आहे. हा पैसा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येतो. किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी रिलीज झाला होता. आता शेतकरी किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. आता मिळालेल्या माहितीनुसार 19व्या हप्त्याचे पैसे फेब्रुवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येऊ शकतात. त्यापूर्वी तुम्हाला eKYC करून घ्यायचं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. देशभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काही निर्णय घेतला जाईल का आणि त्यासाठी केंद्र सरकारकडून फ्रेमवर्क तयार करण्यात येईल का, असा सवाल हिवाळी अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्री Shivraaj Chouhan यांना विचारला होता.
पण नेमकं या प्रश्नाच्या उत्तरात नेहमीप्रमाणे मोदी सरकार शेतकऱ्याच्या हिताला कसं प्राधान्य देतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादन कसं वाढवलं जाणार यावर Shivraaj Chouhan यांनी भर दिलेला आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार काम करत आहे, जेणेकरून कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना वारंवार हात पसरवण्याची वेळ येणार नाही, असंही चव्हाण म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट हो आहे की केंद्र सरकार देशपातळीवर शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची इच्छा व्यक्त करत नाही. आता पुढची अपडेट पाहूया. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर आणि अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना 2 एकर बागायत किंवा 4 एकर जिरायत जमीन 100% अनुदान स्वरूपात करून देण्यात येत असल्याची माहिती या ठिकाणी समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त यांनी ही माहिती दिलेली आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या वर्षी रब्बी हंगामात तब्बल 403 कोटी रुपयाचं पीक कर्ज वाटप झालं होतं, पण यंदा आत्तापर्यंत केवळ 194 कोटी रुपयाचे पीक कर्ज वाटप झाले आहे. आत्तापर्यंत पीक कर्ज वाटपाचा विचार करता करता यामध्ये बँका निरुत्साह दिसत असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 35,801 बागायतदारांनी आंबा व काजू क्षेत्रावरील विमा उतरवला आहे. मात्र गतवर्षीच्या तुलनेत यंदा 1,000 बागायतदारांनी विमा योजनेकडे पाठ फिरवले असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. सेंट्रल बँकेने शेतकऱ्यांसाठी विनातारण कर्ज मर्यादा वाढवली आहे. शेतकऱ्यांना कोणतीही वस्तू अथवा जिन्नस गहाण न ठेवता 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार आहे. यापूर्वी ही मर्यादा 1,60,000 रुपये होती, पण आज शुक्रवार या ठिकाणी 5 वर्षानंतर या योजनेत बदल करत असे पाऊल उचलले असल्याचं शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे.
तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. नवीन कृषी धोरण तयार करून विविध कार्यक्रमाद्वारे ते राबवावे. सध्याचे कृषी धोरण व आतापर्यंत राबवलेले सर्व कृषी विकास कार्यक्रम, कृषी महाविद्यालये, कृषी विकास केंद्रे, कृषी संशोधन केंद्रे, शासकीय गुंतवणूक, हरित क्रांती, मोठमोठी धरणे, जनुकीय परिवर्तित पीक पद्धती, अन्नधान्याची व नगदी पिकांच्या उत्पादनाची गरज, कृषी उत्पन्न बाजार समिती यंत्रणा, किमान आधारभूत किंमत ठरवणारी यंत्रणा, विविध अनुदानाच्या योजना इत्यादीचा सखोल अभ्यास व मूल्यांकन करून त्या आधारे नवीन धोरण तयार करावे आणि अंमलात आणावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या या 10 ठळक अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.